लोकांना काय?
आता शहरात हे मोहरम आणि आषाढी एकादशी असा सणोत्सव एकत्र साजरं झालं होतं. आता आम्ही या पार्श्वभूमीवर आतापासून आम्ही सायंकाळी दररोज 8 ते 10पर्यंत सर्व ठाणेदार आणि ACP, DCP आणि आम्ही स्वतः पण 2 तासाच्या पायी पेट्रोलिंगचे नियोजन केलेलं आहे आणि ते आता एक आठवडापासून चालू आहे. त्या दरम्यान जे विनाकारण मोटरसायकलवर फिरतात आणि टपरी टपरीत बसत, गप्पा मारत बसत, पब्लिकला त्रास देणारे न्यूसन्स क्रिएटर जे आहेत त्या लोकांना टार्गेट करून त्यांच्या विरुद्ध मोटर वाहन कायदा असो किंवा महाराष्ट्र पोलीस कायदा असो, अशा योग्य कायद्यानुसार त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्याच्या मोहीम चालू आहे. आतापर्यंत चांगला प्रतिक्रिया आहेत. यात जे काही जुनी तडीपार आहे ते इथं इलिगली इथं येऊन राहतात किंवा कोणाच्या विरुद्ध नॉन बेलेबल वॉरंट बाकी पेंडिंग आहे, अशा लोकांना टार्गेट करून त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्याची प्रक्रियाही चालू आहे. सो सर्व सोलापूरच्या जनतेला विनंती आहे, कामानिमित्त बाहेर पडले तर ठीक आहे, पण विनाकारण बाहेर येऊन मोटरसायकल सोडून चौका चौकात बसणे वगैरे ते अवॉइड करावे. आता विनाकारण कोणी अडलून आला तर त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात येईल.